जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे तालुका खटाव येथे सरपंच केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनचोडचा बादशाह मथुर 1001 देखील आला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 तसेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 व घोटचा छोटा सर्जा आपल्याला गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा मथुर व सर्जा तेजाला आजच्या या गुरसाळे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.